आणी श्री क्षेत्र जत अत्यंत जागृत आणि नवसाला पावणारे श्री मायाक्का देवी श्री भाग्यवंती देवी देवस्थान जट नमस्कार मी मेघा जगताप बीबीएम न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत पाहूया आजच्या घडामोडी जत गत निवडणुकांमधील अनुभव व झालेल्या चुका यांचा अभ्यास करून त्यावर सुधारणा करत नव्या जोमाने आणि नव्या उमेदीने काम करण्याचा निर्धार जत तालुका काँग्रेस कमिटीच्या बैठकीत घेण्यात आला जत येथे काँग्रेस पक्षाच्या तालुकास्तरीय महत्त्वपूर्ण बैठकीत उत्पूर्त प्रतिसाद मिळाला भारतीय विद्यापीठ हॉस्टेल जत येथे काँग्रेस पक्षाच्या संघटनात्मक बळकटीसाठी तालुकास्तरीय महत्त्वपूर्ण बैठक पार पडली या बैठकीत सांगली जिल्हा काँग्रेस कमिटीचे जिल्हाध्यक्ष माननीय आमदार विक्रमसिंह सावंत यांच्यासह बाबासाहेब तात्या कोडग महादेव पाटील सुजय नाना शिंदे अजित ढोले मल्लेश अण्णाकत्ती युवराजनिकम अण्णासाहेब सावंत संजय ईश्वर माई पिराप्पा माई अशोक बन्नेंवर बाबासाहेब माई मारुती पवार निलेश बामणे दिनेश जाधव बिराप्पा शिंदे शिवानंद मोर्डी गणी मुल्ला यांच्यासह मान्यवर नेते पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते गत निवडणुकांमधील अनुभव आणि झालेल्या चुकायांवरून सुधारणा करत नव्या जोमाने आणि नव्या उमेदीने काम करण्याचा निर्धार या बैठकीत पार पाडण्यात आला कार्यकर्त्यांशी सविस्तर संवाद साधून संघटनेच्या मजबूतीसाठी नव्या रणनीती कृती आराखडे आणि गाव पातळीवरील बांधणीवर चर्चा करण्यात आली बैठकीत पक्षांचे विचार धोरणे आणि जनतेशी असलेली न्यायाधिक बळकट करण्यावर विशेष भर देण्यात आला प्रत्येक कार्यकर्त्याने राज्य व देशपातीवर काँग्रेस पक्षाला पुन्हा सक्षम करण्यासाठी सज्ज राहण्याचे आवाहन यावेळी करण्यात आले यावेळी बोलताना मान्यवरांनी स्पष्टपणे सांगितले की केंद्रातील आणि राज्यातील निष्क्रिय भाजपा सरकारच्या विरोधात काँग्रेस पक्ष आता पेटून उठला आहे जनतेच्या हिताविरोधी घेतल्या जाणाऱ्या प्रत्येक चुकीच्या निर्णयावर काँग्रेस पक्षाचा पक्षा प्रत्येक कार्यकर्ता भक्कमपणे विरोध करताना दिसून येणार आहे त्याचबरोबर सध्याचे भाजपा सरकार जातीधर्मांमध्ये फूट पाडणाऱ्या शक्तींना जाहीर पाठिंबा देत असून ते समाजात तेढ निर्माण करणाऱ्या समाजविरोधी घटकांना पाठीशी घालत आहे आणि हा प्रकार अत्यंत धोकादायक असून देशाच्या ऐक्याला आणि लोकशाहीला घातक ठरणार आहे काँग्रेस पक्ष अशा प्रवृत्तींविरोधात ठामपणे उभा असून सामाजिक सलोखा आणि लोकशाही मूल्यांची रक्षा करण्यासाठी कटिबद्ध आहे ही बैठक म्हणजे केवळ संवाद नव्हे तर नव्या ऊर्जा नव्या संकल्पांची सुरुवात होती तालुका स्तरावरून उभारलेला हा जन आंदोलनाचा पाया भविष्यातील राजकीय लढ्याचे भक्कम अधिष्ठान ठरेल असा विश्वास अनेकांनी व्यक्त केला सर्वच सगळेच उपाध्यक्ष आणि जिल्हा काँग्रेस कमिटीचे सर्वच सदस्य आणि तालुक्यातून आलेले सर्वच युथ काँग्रेस फादर काँग्रेस त्याचबरोबर विविध संस्थांचे पदाधिकारी आजी माजी त्याचबरोबर खास करून इथं सोशल मीडियाचे जिल्ह्याचे अध्यक्ष त्याच्याच बरोबर तालुकाचे अध्यक्ष आणि या ठिकाणी उपस्थित असणारे सर्वच काँग्रेस पक्षाच्या वरती प्रेम करणारे आपण सर्व तालुक्यातील काँग्रेस पक्षाचे पाहिजे खर तर आज जिता आतापर्यंत लोकसभेची निवडणूक झाली विधानसभेची निवडणूक झाली या सगळ्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जे काही या निवडणुकीत झालं ते दंगेला मिळालं असत त्याच्यावर आपण आता चर्चा करायची नाही आहे तर आपण आता सगळी जर इथे कशासाठी जमलेला आहोत तर आपल्या पक्षाच्या पक्षाची बांधणी आणि पक्षाची वैचारिक आज सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम या निमित्तानं येणाऱ्या काळात आपल्याला करायचं ती पंचायत समितीची निवडणूक असेल जिल्हा परिषदची निवडणुका असेल नगरपंचायतीच्या निवडणुका असेल महानगरपालिकेच्या निवडणुका असतील अशा येणाऱ्या काळात आपल्या आप बऱ्याचशा निवडणुकांना आपण सामोरं जाणार तर ते सामोरं जात असताना या भारतात जे काही आता चाललेलं आहे त्याचबरोबर महाराष्ट्रात जे काही चाललेलं आहे ते आपण सगळ्यांनी डोळ्या उघड्या डोळ्यानं आपण आज बघतो आज खऱ्या अर्थानं एकीकडे देशातली अर्थव्यवस्था जी बीजेपीची आहे जे बीजेपीच्या सत्तेच्या माध्यमातून आली दोन हजार चौदा ला आपल्याला वेगवेगळे वे आश्वासन देऊन ते सत्तेवर हो आले तो गॅसचा असू दे दोन लाख कोटी दरवर्षी नोकऱ्यांचा असू दे असे बरेचसे प्रश्न घेऊन ते दोन हजार चौदा ला सत्तेवर आले तीच परिस्थिती दोन हजार एकोणीस ला सुद्धा आज वेगवेगळे आश्वासन देऊन आज सत्तेवर आले पण एकंदरीत सगळंच जर बघायला गेलं तर आपल्या भारतातली लोक म्हणजे क्षणिक सुखाकडं फार ओळतात हे आज या निमित्तानं या सगळ्या निवडणुकीच्या माध्यमातून आपल्याला म्हणायला बघायला मिळालं की नाही ना? आज ज्या काँग्रेस पक्षाचे विचार ज्या सर्वसामान्य तळागाळातल्या माणसाला सक्षमीकरण करण्यासाठी आज त्यांचे विचार होते आज ते कुठं आताची परिस्थिती अशी झाली आहे की साडेचार वर्ष कितीही काही जरी काम केला तर त्याला किंमत शेवटचे महिने कि चार महिने महिने किंवा सुद्धा नाही म्हणजे जिथ आपण चार साडेचार वर्ष काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून या सर्वसामान्य लोकांचे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करतो तिथंच आज याच बीजेपीच्या माध्यमातून तीन ते चार महिन्याचा या सगळा खेळ हा कशाच्या आधारावर करतात तर आर्थिक आज गेली दहा वर्ष ते सत्तेत दहा वर्षातली गोळा केलेली माया आज हे तीन आणि चार महिने वापरून आज या ठिकाणी आपल्याला बघायला मिळते की लोकसभेची निवडणूक झाली विधानसभेची निवडणूक झाली विधानसभेची निवडणूक तर काय आपण सगळ्यांनी बघितलं आज बऱ्याचशा इथं जिल्ह्यातल्या लोकांनी सुद्धा मांडलं की जत तालुक्यातले प्रश्न गेल्या चार वर्षाच्या चा कालावधीमध्ये जवळजवळ सत्तर वर्षामध्ये कधी जत तालुक्याचे प्रश्न नव्हते ते तीन वर्षाच्या कालावधी मध्ये माजून सोडवण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला तरी सुद्धा आज शेवटला चार महिन्यात आपण या सगळा खेळ बघितला मी त्याच्यावर जाणार नाही पण जी काही प्रदेश काँग्रेसमध्ये बैठक झाली पक्षवाडीच्या संदर्भात जिल्ह्यात बैठक झाली आणि त्याचबरोबर वर गेल्या सहा तारखे तीन तारखेपासून तीन आणि चार या ठिकाणी दिल्लीत बैठक झाली तीन तीन ते सात पर्यंत म्हणजे कालपर्यंत सगळ्या बैठक प्रत्येक स्टेटला प्रत्येक स्टेटच्या राज्याचे सगळे जिल्हाध्यक्ष तिथं बोलवले होते आता आमचं ज्या वेळेस झालं त्यावेळेस तीन आणि चार ला झालं त्यावेळेस जवळजवळ नऊ राज्य भारतातली सगळी राज्य सगळे बोलवले आणि जिल्हाध्यक्षांना सुद्धा राहुल गांधींनी बोलायला संधी दिली तुमचे काय प्रश्न आहेत या संघटना वाढवण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल पण आम्ही प्रत्येकाने खास करून आपल्या राज्यातले मराठवाड्याचे आणि कोकणातले दोन जिल्हाध्यक्षांना बोलायला संधी मिळाली त्याचबरोबर राजस्थान आणि उत्तर प्रदेश मधल्या लोकांना उत्तराखंड मधल्या लोकांना बोलायला संधी मिळाली त्यानी सरळ सरळ सांगितली सर की ज्या पद्धतीनं बीजेपीनं जे म्हणजे बी पैसे फेकून ज्या पद्धतीनं हे राजकारण केलं जे सत्तेवर हो आले त्याच पद्धतीनं आपली पक्ष संघटना करत असताना आपले पक्ष संघटने म्हणजे पक्षाचे आर्थिक परिस्थिती वाढवण्यासाठी काहीतरी केलं नाही तर ते सेमिनार घडत असताना वेगवेगळ्या जे सोशल मीडियावर झालं पक्षाचे ज्या स्थावर मालमत्ता आहेत त्याच्यावर झाली अशा वेगवेगळ्या विषयांवर त्याची चर्चा झाली तर प्रामुख्यानं पहिला राहुल गांधींनी सांगितलं आणि खरगे साहेबांनी सांगितलं की जिल्हा काँग्रेस कमिटी सक्षम करण्यासाठी आपल्याला काय करावं लागतं आणि काही अधिकार हे जिल्हा काँग्रेस कमिटीला देण्यात दे। त्या, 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 त्या मी प्रामुख्याने एक मुद्दा की जिल्हा काँग्रेस कमिटी सक्षम करण्यासाठी ज्या जिल्ह्यातल्या आधीच्या पक्षाच्या बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा धन्यवाद